नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. मुसळधार पावसाने खापरखेड, तालुका लोणार गावात हाहाकार, सोयाबीन व हळद पिकांचे मोठे नुकसान. खापरखेड, ता. लोणार, जिल्हा बुलढाणा. काल दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी गेल्या काही तासांत खापरखेड गावात झालेल्या अचानक व मुसळधार पावसामुळे ढगफुटीसदृश स्थिती निर्माण झाली असून गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे विशेषतः सोयाबीन व हळद पिकांचे पूर्णतः नुकसान झाले असून काही ठिकाणी तर पिके वाहून गेल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार पावसाचा जोर इतका होता की काही वेळातच शेतांमध्ये पाणी साचले आणि ओढ्यांना पूर आला. शेतीमाल वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी केली आहे. विमा संस्था व कृषी विभागाने तत्काळ लक्ष घालून नुकसान भरपाई देण्याची गरज व्यक्त होत आहे. महत्त्वाचे मुद्दे: ढगफुटीसदृश मुसळधार पाऊस, सोयाबीन व हळद पिकांचे मोठे नुकसान, वाहून गेलेल्या शेतीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संकट, तातडीच्या मदतीची मागणी.
मुख्यमंत्री साहेब, हात जोडून विनंती आहे, मागं पाणी पडला तरी आम्हाला अजून नुकसान भरपाई आम्हाला नाही. आता हो ढगफुटी पाणी झाले मुख्यमंत्री साहेब, अजून कोणी पंचनामा करायला आला नाही. असं का तुमचा कारभार आहे मोदी साहेब? थोडीशी शेतकऱ्यांना गांजा आला तर तुम्ही म्हणता की तुम्ही तुमचे सैन्य ताबडतोब आले ते. आता मी इथून पुढं आता आम्ही गांजा शेती करणार, तुम्हाला राजरो सांगतो. कोण येतं, तहसीलदार येतो, तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला कळवता की आम्हाला पकडून नेता तुम्ही. आता आम्ही गांजा शेती करणार राजरोज, कारण आमचं पंचनामा करायला कोणी येत नाही. आता मी उद्या हे उघडलं की 8 दिवसात मी गांजा आणून लावणार आहे. मग कोण येतं पहा तुम्ही, कोण येतं पोलीस स्टेशन येतं, कोण येतं तर आले की तुमच्या बायकोच्या कुख पुसून या तुम्ही, तुम्हाला मारल्याशिवाय मी राहणार नाही.